गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेसाठी मी पुरणपोळी आणि बेसनचे लाडू बनवलेले आहेत. तर आज साईबाबांना हा नैवेद्य खूप आवडतो आणि मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. तर पुरणपोळी, भजी, पापड, वरणभात आणि भाजी असा नैवेद्य आहे. आणि माझी घरातली पूजासुद्धा झालेली. तुम्ही पाहू शकता आपला हा जो साईबाबांचा फोटो आहे ना, तर तो लक्ष्मीबाईंना साईबाबांनी जी नऊ नाणी दिलेली असतात ती तिथे असा अधिष्ठान होतो, तर तिथला हा फोटो आहे आणि आम्ही हा पूजेसाठी वापरतो. तर माझीसुद्धा घरातली पूजा झालेली आहे. तर तुम्हाला जर तिथलं काही डिटेल हवं असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी सांगेन. आणि इथली पूजा झाल्यावर मी नेहमीप्रमाणे साईबाबांच्या मंदिरात जाते आणि तिथेसुद्धा प्रसाद माझा पुरणपोळीचा नैवेद्य म्हणून असतोच. तर मी मंदिरात आलेली आहे. मंदिरातसुद्धा अगदी छान असं हे साईबाबांचे चित्रफीत लावलेली आहे. मंदिरामध्ये सुद्धा दर्शनाची रांग होतीच. मी उशिरा आली कारण पाऊससुद्धा खूप पडत होता. तर इथे सा छान असं साईबाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि लाईन होतीच. तर पुढे जाऊन अगदी छान असं दर्शन झालेलं आहे आणि बाबांसाठी जो मी पुरणपोळी आणि पुरणपोळीचा नैवेद्य आणलेला होता तो सुद्धा दिलेला आहे. आणि योगायोगाने इथे आमचे गुरुजीसुद्धा भेटलेले आहेत. तर हे पहा, गुरुजीसुद्धा विचारतात आज तुम्हाला उशीर का झाला, नैवेद्य लेट झाला का? मी म्हटलं हो. आणि इथे मला गुरुजींचं आमच्या सपत्नीक दर्शन झालेलं आहे. म्हणजे पहा, ही साईंचीच इच्छा की मला आजच्या दिवशी मी दर्शनाला तिथे जात असते, पण दर्शन छान झालेलं आहे. तर तुमचंसुद्धा असं छान दर्शन झालेलं असेलच. तर पुन्हा भेटूया. ओम साईराम.